सर परिचय द्या ना तुमचा.
नमस्कार. माझं नाव जयंत गुलाबराव देसले बांडणे
तालुका जिल्हा.
साक्री जिल्हा धुळे.
ओके. तर अं, म्हणजे साक्रीपासून आपलं बा- एक दोन चार किलोमीटरवरती भाडली म्हणून गाव आहे.
गाव आहे हां.
ओके. आपण हा पेरलेला कांदा आहे आपला हा जो प्लॉट आहे.
हो.
कांदा पेरलेला आहे बरोबर आहे ना?
हो.
किती दिवसात झाला हा?
हा जवळजवळ नव्वद दिवसाचा कांदा आहे. ऐंशी ते नऊ हां नव्वद.
नव्वद दिवसाचा. काय वेगळे पण काय वाटतं तुम्हाला?
मला मागच्या वर्षाच्या तुलनेत या प्लॉटमध्ये आज रोगप्रतिकारक शक्ती जास्त वाटली.
हं.
प्लॉटमध्ये स्प्रे एकच मारले अं, घेतलेला आहे.
हं.
नत रासायनिक कुठलंच एकही काहीच दिलेलं नाही.
म्हणजे रासायनिक तुम्ही काहीच दिलेलं नाही हो या प्लॉटला आणि बाकीच्या प्लॉटला वापरलेलं आहे.
वापरलेलं नाही या प्लॉटला. हं. वापरलेलं आहे. तिथं मला तीन चार तीन चार स्प्रे द्यावे लागले केमिकलचे.
केमिकलमध्ये.
हो.
अरे बापरे. बरं इथं तुम्ही काय काय वापरलं मला ते सांगा.
कृषी अमृत वापरलेलं आहे.
ओके.
न्यूट्री न्यूट्री चार्जर आणि रूट चार्जर पहिले वापरलेले आहेत.
हां.
मी बेसल डोस पूर्ण केलेला आहे.
बरोबर आहे.
नंतर एक स्प्रे घेतलेला आहे.
हं.
स्प्रे फंगी क्लीनर डिसीज फायटर आणि
हां. हां.
क्रॉप चार्जर
का क्रॉप चार्जर
हां हां. म्हणजे तुम्ही एकंदरीत टेक्नॉलॉजी वापरलेली आहे बा आणि अं, शंभर टक्के वापरलेली.
वापरलेली आहे. शंभर टक्के काहीच वापरलेलं नाही त्याच्यात.
केमिकलचं काहीच वापरलेलं नाही. ओके. तर आता दरवर्षी तुम्ही कांदा करत होते बरोबर का नाही?
हो.
तर दरवर्षीच्या आणि ह्या वर्षीच्या तुलनेत तुम्हाला काय वेगळे पण वाटलं?
झाड खूप फ्रेश वाटतंय.
बरोबर आहे का नाही? वाढ कशी वाटते तुम्हाला?
वाढ खूप चांगली वाढ आहे त्याची.
आणि समजा तुम्ही अं, आपण बघितलं तर हे जे तुमचं झाड आहे बरोबर हे रोप हे कांद्याचं आहे हा पेरलेला कांदा आहे तुमचा बरोबर आहे का नाही?
हं. हो. हो.
पेरलेला कांदा म्हणजे सगळी तुमची युनिफॉर्म साईज आहे म्हणजे जी हाईट आहे हाईट एकसारखी आहे की नाही?
हो. एकसारखे आहे.
हाईट एकसारखी आहे ना?
एकसारखे आहे.
ओके.
एक सारखे
आणि हाईट बी एकसारखी असून तुमचं हे जे हा मजबूत आहे एकदम
हां पण मान एकदम मजबूत आहे.
बांधा
मान
फणी चांगलीच झालेली आहे ती खाली खालून तयार झाली हां.
आहे की नाही? खालूनपर्यंत वरतीपर्यंत एकदम मजबूत झालेलं आहे. आणि किती बॅगा टाकल्या आपण त्याला? किती क्षेत्र आहे?
दीड एकर क्षेत्र आहे.
हां.
बारा कृषी अमृतच्या बॅग टाकलेल्या आहे.
हां. बारा कृषी अमृत.
हां. न्यूट्री चार्जरने त्या तीन तीन टाकलेल्या आहे.
अं, दीड एकर क्षेत्राला.
दीड एकर क्षेत्राला.
ओके. ओके. मग आपला प्लॉट बघून तुम्हाला काय वाटतं? तुम्ही समाधानी आहात की नाही?
हो समाधानी आहे.
आहे की नाही?
हो.
आणि
अजूनपर्यंत तरी समाधानी आहे. पुढे अजून दोन महिन्यात
तुम्ही स्टार्टिंगचा काय अनुभव सांगत होते? स्टार्टिंगला कांदा उठत नव्हता म्हणे.
तो बारीक होती ना ती सुरुवात
हां.
बारीक होतो तो मनात भरत नाही.
पेरलेला कांदा.
केसासारखा असतो तो.
हां हां हां.
रोपच असतं.
हां.
मग त्याला स्प्रे दिले. स्प्रे नंतर बऱ्यापैकी कवर चांगला झाला होता.
कवर झाला होता चांगला.
हो हो.
एका एका स्प्रे मध्ये करून गेला हो.
आणि ओके. समजा तुम्ही अं, या सॉईल चार्जर टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून आपल्या इतर आजूबाजूच्या शेतकऱ्यांना काय सल्ला देऊ इच्छिता?
SCT वैदिकच्या माध्यमातून समजा तुम्ही खतं वापरलेत तर तुम्हाला काय वाटलं वापरून काय वाटलं
वा वापरून समाधानी प्रत्येक शेतकऱ्यांनी थोडा थोडा तरी ट्रायल एका वर्षासाठी करायला हवा.
समजा त्यांचं एखादं एकरभर क्षेत्र असेल त्यांनी दहा गुंठ्यावरती काय करायला पाहिजे अनुभव घ्यायला पाहिजे.
हं. दहा गुंठे कर ट्रायल करायला पाहिजे ते अनुभव घ्यायला पाहिजे.
समजा त्यांचं फार अर्धाच एकर असेल त्यांनी एक गुंठ्यावरती किंवा एक वाफ्याला वापरायला पाहिजे अनुभव घ्यायला पाहिजे बरोबर आहे की नाही म्हणजे मग आपली टेक्नॉलॉजी बी तेच सांगते तुम्ही काय करा की समजा तुमचं अं, नवीन आहात ना तुम्ही तुम्ही थोड्या भागावरती वापरून अनुभव घ्या.
वापरायला पाहिजे. हो हो. अनुभव घ्या.
बरोबर आहे की नाही
थोड्याच भाग
कमीत कमी एक पाच सात दहा गुंठ्या पुरता तरी काहीतरी अनुभव घ्यायला पाहिजे
कम्पेअर
बरोबर आहे म्हणजे थोड्या भागावरती काहीतरी तुम्ही समजा अं, मार्केटमध्ये हजारो कंपन्या आहे तुम्ही प्रत्येकाचा अं, समजा जे तुमच्यापर्यंत पोहोचताय कमीत कमी त्यांचं एक किंवा त्यांच्या अं, ज्यांनी वापरलेले आहे, त्यांचे अनुभव घ्या.
बाकीचं काही नाही. हा थोडं हो हो ते तर आहे.
किंवा सम- स्वतः तुम्ही वापरणार असेल तुम्ही थोड्या भागावरती वापरून बघा बरोबर आहे की नाही?
एक दोन वाप्यांपेक्षा एक पाच दहा गुंठ्याचा तरी पाहिजे बघ प्लॉट आणि अं, ते- त्या प्लॉटला आपण रेग्युलर जो प्लॉट नेहमी जे खतं वापरतो आपण असं नाही, तो प्लॉट पण जवळ पाहिजे ना आपण प्लॉट जवळ पाहिजे म्हणजे जे- जेणेकरून दोघांचा डिफरन्स लगेच जागेवरच समजेल आपल्याला.
आणि जे काय असेल ते पण थोड्या भागावरती अनुभव घेऊन बघा. हा, मग तेच म्हटलं ना, समजा ह्याच प्लॉटमध्ये समजा एकरभर क्षेत्र हे समजा हे एकरभर क्षेत्र आहे तर मग यातलं इकडच्या भागाला वापरायचं आणि इकडच्या अं, दहा एक गुंठ्याला म्हणजे पाच एक गुंठ्याला वापरायचंच नाही
हां हां
वापरायचं.
म्हणजे पाच एक गुंठ्याला वापरायचं आणि इकडच्या बाकीच्या आपल्या क्षेत्राला रेग्युलर वापरायचं फिफ्टी फिफ्टी करून घ्यायचं भाऊ तसं नाही तसं पण मग समजा हा आपला प्लॉट बघितलं तर काय वाटतंय तुम्हाला?
फिफ्टी पर्सेंट फिफ्टी फिफ्टी करून घ्यायचं नाही बेस्ट आहे ना.
आहे की नाही?
एकदम बेस्ट आहे.
तुम्ही समजा आजूबाजूच्या इतर परिसरातल्या जे शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
काही नाही सॉईल चार्जर वगैरे हे सेंद्रिय खताचे याच्या याचा वापर करायचा बुवा.
तुम्ही युट्यूबला व्हिडिओ वगैरे बघता का?
हा बघितले बाकीचे.
बघितले ना त्याच्यावरती बी शेतकऱ्यांचे अनुभव असतात.
हो हो अनुभव हो.
आहे की नाही?